दादा अपघातातून वाचले, त्यांना आता लपवून ठेवण्यात आलं आहे. बारामती विमान अपघाताबाबत एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय. अठ्ठावीस जानेवारीला हा भीषण अपघात झाला होता. या घटनेला आता तब्बल दहा दिवस उलटले आहेत, पण आज सकाळी अशी एक नवीन माहिती समोर आली आहे, ज्याने अवघ्या महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. ही बातमी समोर आल्यामुळे आता प्रत्येकाला वाटत आहे की दादा सुखरूप आहेत आणि ते पुन्हा परतणार. कालपर्यंत टीव्हीवर आणि वर्तमानपत्रात या अपघाताविषयी जे काही सांगितलं गेलं होतं, जी माहिती देण्यात आली होती, ती आता कदाचित खोटी ठरणार आहे, कारण आज सकाळी एका खळबळजनक माहितीने मागचे सगळे दावे फोल ठरवले आहेत. खरं तर हा अपघात अठ्ठावीस जानेवारीला रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडला होता. या प्रकरणाला दहा दिवस उलटून गेले, पण आज अचानक चर्चा सुरू झाली आहे की दादा जिवंत आहेत आणि त्यांना एका गुप्त जागी ठेवण्यात आलं आहे. बारामतीमध्ये दबक्या आवाजात अशीही चर्चा सुरू आहे की दादा लवकरच पत्रकार परिषद घेणार आहेत. आम्ही स्वतः हा दावा करत नाही आहोत, तर हा दावा एका अशा व्यक्तीने केला आहे जी आजवर कधीच कॅमेरासमोर आली नव्हती, पण आज समोर येऊन तिने हा मोठा गौप्यस्फोट केला आहे. कालपर्यंत या प्रकरणाविषयी वेगवेगळे तर्क लावले जात होते. विमानात एकूण सहा प्रवासी होते, पण पार्थिव केवळ पाचच मिळाले. मग जी व्यक्ती तिथे नाहीये ते दादाच होते का? काल अशीही अफवा उठली होती की दादा त्या विमानात बसलेच नव्हते. तर काही लोक असंही म्हणत होते की ज्या देहावर अंत्यसंस्कार झाले तो देह दादांचा नव्हताच. अत्यंत गंभीर शंका उपस्थित केल्या जात होत्या. दादांची ओळख त्यांच्या घड्याळावरून पटवण्यात आली. मग प्रश्न असा विचारला गेला की संपूर्ण विमान जळून खाक झालं, पण ते घड्याळ आगीत कसं सुरक्षित राहिलं? विमानात असणारी कागदपत्र कशी जळाली नाहीत? तांत्रिकदृष्ट्या हे कसं शक्य आहे? हे सगळे प्रश्न कालपर्यंत विचारले जात होते. पण आज जेव्हा एका व्यक्तीने कॅमेरासमोर येऊन ही माहिती सांगितली, तेव्हा सगळ्या शक्यता बदलून गेल्या आहेत. आता दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे की दादा परत येणार आहेत. बारामतीमध्ये गुप्तपणे चर्चा रंगली आहे की दादांना कुठल्या तरी सुरक्षित स्थळी लपवण्यात आलं असून ते लवकरच समोर येऊन परिषद घेतील. कारण आज सकाळी एक अशी नवीन बातमी समोर आली आहे ज्यामुळे ही नवीन चर्चा सुरू झाली. पण त्यांनी महाराष्ट्राला दुसरा प्रचंड मोठा धक्का दिलाय. मग खरंच काय आहे या प्रकरणाचं वास्तव? हा दावा कशामुळे केला गेला? दादा खरोखर सुरक्षित आहेत का? आणि जर ते असतील तर ते नेमके कुठे आहेत आणि कधी परतणार? कोण आहे तो असा इसम ज्याने आजवर पडद्यामागे राहून हा वेगळा दावा केला आहे, ज्यामुळे या प्रकरणाचे संपूर्ण स्वरूपच पालटले आहे? चला सविस्तर समजून घेऊया या प्रकरणाचा सखोल रिपोर्ट. दादांच्या विमानाला झालेल्या अपघाताबाबत दररोज नवनवे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. रोज वेगवेगळे तर्क मांडले जात आहेत. मात्र आज एक असा मनुष्य कॅमेरासमोर आला आहे ज्याने या प्रकरणाचे संपूर्ण चित्रच पालटून टाकले आहे.
कालपर्यंत हा माणूस कुठेच नव्हता. अचानक हा इसम कॅमेरासमोर आला आणि सर्वच वाहिन्यांवर याच्याच बातम्या झळकू लागल्या. कारण त्यांनी काय विधान केले आहे, एक अशी या अपघाताबाबतची गुपित गोष्ट सांगितली जी यापूर्वी कधीच ठाऊक नव्हती आणि ज्यामुळे आता बारामतीमध्ये गुप्तपणे चर्चा सुरू झाली की दादा आता येणार, दादा प्रेस कॉन्फरन्स घेणार, अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. अचानक आज सकाळी ही वार्ता धडकली. पण खरं तर या प्रकरणाची मुळे जी आहेत ती अपघाताच्या दिवसापासून जोडलेली होती. आज दहावा दिवस आहे. दहाव्या दिवशी सकाळी हा भीषण दावा झाला आणि ज्याने महाराष्ट्राला सर्वात मोठा धक्का बसलाय. पण जेव्हापासून दुर्घटना घडली होती, त्याच्या अगदी जेव्हा अपघात झाला त्याच्या दुर्घटना घडल्यानंतर एका तासापासूनच वेगवेगळे पुरावे समोर येण्यास सुरुवात झाली होती. आजचा दावा विचलित करणार आहे. आज काय वास्तव आहे त्या जागी? याच्यामध्ये दादा खरंच आहेत का, की नेमके काय सत्य आहे? तर यासाठी आपल्याला पहिल्या दिवसापासून सर्व घटनाक्रम पाहावा लागेल. पहा, काल जो मनुष्य कॅमेरासमोर आला आहे आणि त्याने जे कथन केले त्यामुळे सुरुवातीपासून जी जी कथा तुम्ही ऐकली होती, जी जी माहिती तुम्ही आजवर टीव्हीवर बघितली होती, ती सर्व खोटी ठरणार आहे. कारण की जे भासवले गेले, जे जे दिसले त्याचे स्वरूप निराळेच होते आणि खरे सत्य वेगळेच होते. खरं तर सर्वांना ठाऊक आहे, अठ्ठावीस जानेवारीची ती सकाळ होती ज्यावेळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अपघात घडला आणि दुर्घटना झाल्यानंतर घटनास्थळी सर्व सुरक्षा रक्षक पथके असतील किंवा इतर यंत्रणा ज्या असतात त्या तिथे पोहोचल्या. त्यानंतर तिथे मृतदेह हाती लागले आणि त्यानंतर ते नेऊन एकोणतीस तारखेला जो आहे तो अंत्यविधी आटोपला. तर हे इथपर्यंत तुम्हाला ज्ञात आहे. पण जेव्हा अपघात झाला होता त्याच्या काही तासातच एक निराळाच दावा मांडण्यात आला होता आणि खरं तर या प्रकरणाला तिथूनच वळण मिळायला सुरुवात झाली होती. पहिला दिवस होता अठ्ठावीस जानेवारीचा. अपघात झाला आणि काही तासातच एक आमदार अमोल मिटकरी यांचा सूर माध्यमांमधून ऐकू आला. मिटकरी यांनी दावा केला, जो दावा या प्रकरणाची संपूर्ण दिशा पालटणार होता. लोक अपघात कसा झाला, तांत्रिक बिघाड होता का, वैमानिकाची चूक होती का, हेच तपासत होते. पण इकडे अमोल मिटकरींनी अशी बाजू मांडली जी कुणीच पाहत नव्हतं. ते म्हणत होते विमानाचा धूर नव्हता निघत, विमानांमधून धूरच निघत नव्हता, मग विमान कसे कोसळले? त्यांनी तर हा शंभर टक्के घातपात असल्याचा आरोप केला. खरं तर लोकांना वाटले सोडून द्या, ते भावनिक झाले आहेत त्यामुळे कदाचित ते आरोप करत असतील. पण दुसरा धक्कादायक दावा त्यांनी जो मांडला त्यानेच खरं तर या प्रकरणाचा रोख बदलला आणि दुसऱ्या दिवशी त्याचे खरे सत्य बाहेर येणार होते. पण आज दहाव्या दिवशी जो माणूस कॅमेरासमोर आलाय त्याने जे स्पष्ट केले त्याने तर सर्व गोष्टींचे चित्रच पालटून टाकले आहे. पहिल्या दिवशी ते म्हणाले विमानातून धूर दिसत नव्हता, पण त्यांनी दुसरा दावा केला की मृतदेह पाचच होते, पाचच देह होते आणि मग हे असे कसे घडले? आता ही पहिल्या दिवसाची बाब होती. पण दुसऱ्या दिवशी एक दुसरे मोठे नेते यावर असे काहीतरी बोलणार होते की ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येणार होता.
अठ्ठावीस जानेवारीला हा विषय तिथे निघाला. दुसऱ्या दिवशी सांगचात संजय राऊत पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी खळबळजनक माहिती दिली. ते म्हणाले, दादांनी पंधरा तारखेला सांगितले होते की त्यांच्याकडे सत्ताधारी गटाची एक मोठी नस्ती आहे, फाईल आहे आणि त्या फाईलमध्ये सर्व लोकांचे काळेबेरे दडलेले आहे. मग काळेबेरे आहेत आणि ती फाईल जर उघडी झाली असती तर सर्व मातब्बर राजकारण्यांचे धाबे दणाणले असते, असे संजय राऊतांनी विधान केले. हा दिवस होता दुसरा आणि इथूनच खरं याला राजकीय रंग चढायला सुरुवात झाली होती. खरं आज जे उघड झाले आहे त्याची तयारी खरं तर दुसऱ्या दिवशी झाली होती, पण तिसऱ्या दिवशी खरं तर याचा मुख्य धागा सापडणार होता. आणि खरंच दहाव्या दिवसाचा आजचा जो रिपोर्ट आहे, आजचा जो मनुष्य कॅमेरासमोर येऊन जर बोलला आहे तर ते अत्यंत निराळेच असणार आहे. बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिसऱ्या दिवशी काय झालं, त्या यंत्रातून एक मोठी बातमी बाहेर आली. तो विमानाचा काळा डबा म्हणजे ब्लॅक बॉक्स सापडला. ढिगाऱ्यातून तो बाहेर काढला तेव्हा त्यात काय ऐकू आलं माहितीये? तो वैमानिक संकट आल्यावर देवाचं नाव घेण्याऐवजी ओ शिट असं ओरडला. याचा अर्थ काहीतरी काळं बेरण नक्कीच घडलं होतं. त्याच दिवशी ममता बॅनर्जी सुद्धा म्हणाल्या की कोर्टामार्फत याची चौकशी करा. तिथेही तोच प्रश्न आला. विमानात सहा लोक बसले होते, मग मेलेले फक्त पाचच कसे सापडले? तो सहावा माणूस गेला कुठं? चौथ्या दिवशी तर असा एक माणूस पकडला जाणार होता ज्याच्या बोलण्याने सगळा खेळच पालटला असता. इथं लोक दादांना रडत रडत निरोप देत होते. त्यांचे अंत्यसंस्कार झाले होते. सुनेत्रा वहिनी शपथ घेणार असं सगळ्यांना वाटत होतं. पण आज जो माणूस कॅमेरासमोर आला आणि त्याने जे सांगितलं त्याचा कुणी विचारही केला नव्हता. पहिली अटक झाली दिल्लीत, जेव्हा मोठ्या साहेबांनी एका खाजगी विमान कंपनीच्या मालकाला आणि तिथल्या कामगारांना पकडलं. त्याच दिवशी सोशल मीडियावर एक कागद फिरू लागला ज्यावर हाताने काही नंबर लिहिले होते, सी टू पी थ्री. म्हणजे विमानात सहा जण होते हे नक्की होतं, पण प्रेतं तर पाचच मिळाली. पाचव्या दिवशी त्या पायलटच्या बायकोने मोठं विधान केलं. ती म्हणाली, टीव्हीवर जो माझ्या नवऱ्याचा फोटो मेलेला म्हणून दाखवतायत तो त्यांचा नाहीच, माझे मालक जिवंत आहेत. या एका वाक्याने सगळीकडे आग लागली. जर पायलट जिवंत आहे तर मग विमानात कोणाचं शरीर मिळालं? याच दिवशी गोजूबावी गावातले लोक दबक्या आवाजात बोलू लागले की त्यांनी आकाशात काहीतरी वेगळंच पाहिलंय. सहाव्या दिवशी सरकारी माणसं म्हणाली की दादांच्या हातातील घड्याळावरून त्यांची ओळख पटली. पण हुशार लोकांनी प्रश्न विचारला, ज्या आगीत विमानाचं लोखंड म्हणजे टायटेनियम वितळलं तिथे ते घड्याळ कसं काय नीट राहिलं? कागद कसे काय जळाले नाहीत? याच दिवशी अमोल मिटकरी रागात आले आणि त्यांनी सीसीटीव्ही फुटेज मागितलं. पण हे फुटेज सुरक्षेच्या नावाखाली का लपवलं जात होतं?
सातव्या दिवशी सगळ्यांचं लक्ष मुंबई विमानतळाकडे होतं. पण धक्कादायक म्हणजे अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी तिथले कॅमेरे बिघाड झाला म्हणून बंद होते असं सांगितलं गेलं. एकाच वेळी सगळे कॅमेरे कसे काय खराब होतात? याच दिवशी गोजूबावीच्या सरपंचांनी आपल्या खास माणसांशी त्या निळ्या पॅन्टवाल्या माणसाबाबत चर्चा केली होती. खरे सत्य आठव्या दिवशी बाहेर येणार होतं. कागदपत्र का जळाली नाहीत ही चर्चा सुरूच होती. पण नवव्या दिवशी जी फोनवरची रेकॉर्डिंग बाहेर आली त्याची कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. तो माणूस समोर आला ज्याच्याशी दादांनी विमानाच्या अपघाताच्या दहा मिनिटे आधी बोलणं केलं होतं. पण दहाव्या दिवशी म्हणजे आज सकाळी ज्या माणसाने हे सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तोच समोर आला. नऊ दिवसानंतर ती गुप्त रेकॉर्डिंग जगासमोर आली. त्यात दादांचे शब्द होते, काळजी करू नका, मी तोडगा काढतोय. जर विमान पडणार होतं तर दादा इतके शांत कसे? त्यांना आधीच काही माहीत होतं का? त्यांना बाहेर पडायचं होतं का? अख्खा महाराष्ट्र याच विचारात होता. आणि आज दहावा दिवस. आज सकाळी जे घडलं त्याने सगळ्या शंका मिटवल्या आहेत. आज दहाव्या दिवशीची सकाळ या प्रकरणाला वेगळ्याच वळण देऊन गेली. गोजूबावीचे सरपंच ज्यांनी हा अपघात डोळ्यांनी पाहिला ते आज पहिल्यांदाच कॅमेरासमोर आले. त्यांनी जे सांगितलं ते ऐकून मोठे मोठे अधिकारी हादरले आहेत. सरपंच म्हणाले, ज्या दिवशी विमान पडलं त्या दिवशी मी माझ्या शेतात होतो. विमान खाली येताना मी पाहिलं ते हवेत हेलकावे खात होतं. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे विमान जमिनीला लागायच्या काही सेकंदाआधी विमानाचा एक दरवाजा उघडला आणि एका माणसाने खाली उडी मारली. त्या माणसाने निळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. आता प्रश्न हाच आहे, तो निळ्या पॅन्टचा माणूस कोण? दादा तर नेहमी पांढरा कुर्ता पायजामा घालतात, मग त्यांनी कपडे बदलले होते का? का तो सहावा प्रवासी हाच होता? सरपंच पुढे म्हणाले की तो माणूस खाली पडल्यावर जंगलाच्या दिशेने पळत सुटला. आम्ही तिथे पोहोचेपर्यंत काही काळ्या रंगाच्या गाड्या तिथे आल्या आणि त्यांनी त्या जागेला वेढा घातला. सरपंचांचा हा गौप्यस्फोट आता या तपासाचा मुख्य भाग बनला आहे. जर एकाने उडी मारली होती तर ही बातमी आजवर का लपवली? का फक्त पाच लोकांचाच उल्लेख केला? आणि तो उडी मारणारा जर पायलट असेल तर त्याच्या बायकोने सांगितल्याप्रमाणे तो आता नक्की कुठं दडला आहे?
तर प्रेक्षकांनो, विमान अपघाताबाबत दररोज नवीन खुलासे होत आहेत आणि आजचा झालेला खुलासा हा अत्यंत वेगळा आणि विचित्र आहे. विमानाचा दरवाजा उघडून कोणतरी खाली उडी मारण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती गोजूबावीचे उप म पूर्वीचे सरपंच यांनी दिल्याची माहिती समोर आली होती. मग खरंच तो सहावा व्यक्ती तोच होता की काय, अशा प्रकारच्या चर्चा आता सोशल मीडियावर सुरू झालेल्या आहे. आतापर्यंत आपण ज्या रिपोर्टमध्ये हे जे पाहिलंय, या व्हिडिओमध्ये जी माहिती घेतली ती केवळ एक शक्यता आहे. कोणाच्याही भावना दुखवणं हा आमचा उद्देश नाहीये, तर लोकांच्या मनात असणाऱ्या प्रश्नांना आवाज देणं हा एकमेव उद्देश या व्हिडिओचा आहे. बघा, जर विमानात सहा जण होते, मृतदेह पाच मिळाले, घड्याळ सुरक्षित मिळालं, पण विमान जळून खाक झालं. या सगळ्या योगायोगांकडे आता लोक दुर्लक्ष करायचं नाही असं म्हणत असताना आम्ही ही माहितीची अधिकृत पुष्टी करत नाही आहोत. ही केवळ लोकांमध्ये सुरू असलेली एक चर्चा आणि तर्क वितर्क आहे.
पण आता नेमकं तुम्हाला काय वाटतं? सरपंचांनी पाहिलेला तो निळ्या पॅन्टमधला माणूस कोण असेल आणि ही संपूर्ण दुर्घटना नक्की काय सांगते? तुमच्या मनात ज्या काही शंका असतील त्या कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या कमेंट्समुळेच या प्रकरणाच्या अनेक वेगवेगळ्या बाजू उलगडू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या प्रकरणाच्या पुढील भागासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.